सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. सांगली जिल्ह्यातील आटपाडीमध्ये अल्पवयीन मुलीवर एका जिम चालक तरुणानं अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपी संग्राम देशमुखला फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याला मदत करणारी महिला आरोपी सुमित्रा लेंगरेवरही कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी नागरिकांनी आज आटपाडी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला. पोलिसांनी आरोपीवर पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला मदत करणाऱ्या महिलेलाही अटक केली असून सध्या दोघेही न्यायालयीन कोठडीत आहेत. आरोपीने मुलींवरील अत्याचार केलेल्या कृत्यांचं चित्रीकरण केल्याचं देखील पोलीस तपासात समोर आलंय. या प्रकरणातील संशयित संग्राम देशमुखला एक महिला मदत करत होती असंही पोलीस तपासात समोर आलंय. संग्राम देशमुख हा आटपाडीमध्ये जिम चालवत होता. आरोपीकडून आणखी काही मुली आणि महिलांवर अशा पद्धतीने अत्याचार केल्याचा आरोप होत आहे. आटपाडीमधील अल्पवयीन मुलीवर बलात्कार, पीडित मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आणि हा अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी यासाठी आज आटपाडी शहर बंद करत आटपाडी बसस्थानकापासून पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. फास्ट्रॅकमध्ये ही केस चालवावी, सरकारी वकील या केसमध्ये द्यावा अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आटपाडीमधील अल्पवयीन मुलीवर गेल्या काही दिवसांपूर्वी बलात्कार करण्यात आला. आरोपीच्या अवैध धंद्यांची चौकशी करावी. आरोपीला या लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात अटक झाल्यानंतर आटपाडीकर जनता आक्रमक झाली असून आरोपी संग्राम देशमुख या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी व त्याच्या महिला साथीदाराची सखोल चौकशी होऊन कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी आटपाडी शहर आज बंद ठेवण्यात आलं. या प्रकरणातील आरोपीनं पीडित मुलीच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळे पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळावं, आरोपीची या अवैध धंद्यांची चौकशी करावी, त्यासाठी हितसंबंध असणाऱ्यांचा शोध घेऊन चौकशी व्हावी, या गुन्हेगारांना सहकार्य करणाऱ्यांनाही शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात येते. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.